अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास पु ल देशपांडे यांची घड्याळ ही कविता आपणापुढे सादर करणार आहे, ती पहा. पु ल देशपांडेचं व्यक्तिमत्व, प्रगल्भ साहित्य, आचार विचार म्हणजे ते जवळजवळ सर्व गुण संपन्न असे व्यक्तिमत्व होतं. चालता बोलता मित्राशी बोलताना सुद्धा त्यांच्या त्या शब्दातून साहित्यच बाहेर पडत असे. तर अशा प्रकारचे घड्याळ, घड्याळबद्दल ते काय सांगतात ते पहा. घड्याळ, कवितेचं नाव घड्याळ, पु ल देशपांडे. जुन्या काय आणि नव्या काय, घड्याळ जुन्या काय आणि नव्या काय. घड्याळाच्या तबकड्या आणि पट्टे बदलतात. घड्याळाच्या तबकड्या आणि पट्टे बदलतात. सुखाने सुखाने टळलेली दुपार पाहायला तबकडी आणि पट्टे करायचे काय. सुखाने टळलेली दुपार पाहायला तबकडी आणि पट्टे करायचे काय. घड्याळाचं काय आणि माणसाचं काय, घड्याळाचं काय आणि माणसाचं काय. आतला तोल सांभाळणारं चाक नीट राहील. आतला तोल सांभाळणारं सा साहित्य चाक जर नीट राहील की फार पुढे जाण्याची भीती नाही. आतलं जे चाक आहे ते ने त्याने नीट तोल सांभाळला पाहिजे, म्हणजे आपल्याला पुढे जाण्याची भीती नाही, फार पुढे जाण्याची काही भीती नाही. नि मागे नि फार मागे पडण्याची नाही. ते आतलं घड्याळ जर चाक तोल सांभाळणार असलं तर आपल्याला फार पुढे जाण्याची भीती नाही आणि फार मागे पडण्याची भीती नाही. अशा प्रकारे असा मी असा मी असा मी आयुष्यात मला भावलेले हे गुण मी तुम्हाला सांगितलं. अशा प्रकारे पु पु ल देशपांडे यांनी घड्याळ या कवितेविषयी आपल्याला खूप असं ज्ञान मिळवून दिलं आहे. घड्याळाची माहिती म्हणजे आपल्याला सखोल त्या घड्याळाचा अर्थ सांगितला की घड्याळ काय असो का नसो, जुनं असो का नवं असो, त्यातला जो आतला जे चाक असतं ते जर बरोबर चाललं तर आपल्याला पुढेही जाण्याची भीती नसते किंवा मागेही पडण्याची भीती नसते. अशा प्रकारे आपलं असं आम्ही ही कविता घड्याळाची आपणापुढे सादर केली ती पहा.